महाराष्ट्र परीट धोबी सेवा मंडळाच्या सातारा जिल्हाध्यक्षपदी महेश सुळे यांची तर कराड तालुकाध्यक्षपदी गणेश जाधव यांची नियुक्ती. मान्यवरांच्या हस्ते नियुक्तीपत्र प्रदान. महाराष्ट्र परीट धोबी सेवा मंडळ पदाधिकारी मेळावा व नवीन पदाधिकारी नियुक्ती समारंभ नुकताच कराड येथे पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कृष्णा कारखान्याचे संचालक बबनराव शिंदे होते. यावेळी खंडेराव कडगल, सुनील फंड, सुवर्णा सावर्डे, अनिल साळुंके, प्रकाश जाधव, संजय साळुंके, दिलीप काटकर यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी मान्यवरांच्या हस्ते नूतन जिल्हाध्यक्ष महेश सुळे, जिल्हा कार्यकारी अध्यक्ष कैलास ठोंबरे लोणंद, जिल्हा उपाध्यक्ष अमर वनारसे वाई, नानासाहेब शंकर पवार सातारा, जिल्हा सचिव तानाजी पवार यांच्यासह पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. कराड तालुकाध्यक्षपदी निवड झालेले गणेश जाधव तसेच नंदकुमार गायकवाड, संदीप पारवे आदींनाही नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. परीट समाज एकत्रित होणे गरजेचे असून या समाजाला संघटित करण्यासाठी नूतन पदाधिकाऱ्यांनी प्रयत्न करावा असे मत खंडेराव कडगल यांनी मांडले. तर अध्यक्षीय भाषणात बबनराव शिंदे यांनी परीट समाजात एकी निर्माण करण्यासाठी तसेच समाजाला स्थान मिळवून देण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे असे सांगितले. यावेळी संघटनेने टाकलेली जबाबदारी आपण यशस्वीपणे पार पाडू असे मत महेश सुळे यांनी व्यक्त केले. प्रारंभी दीपप्रज्वलन व संत गाडगेबाबा यांचे प्रतिमापूजन मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सुनील परीट यांनी केले. सीमंतिनी सुळे यांनी सूत्रसंचालन केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गणेश जाधव, अण्णा वाघ, दिलीप नलवडे, अरुण देशमुख, चंद्रकांत गायकवाड, नंदू गायकवाड, संदीप पारवे, अजिंक्य राऊत, दादा राक्षे, प्रवीण राक्षे, उत्तम राऊत, बाळासो यादव, सागर राऊत, रोकडे सर, अमोल कोकाटे यांच्यासह कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.